आ, काय सांगाल की आज आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आपल्या कार्यकर्त्यांनी अनेक विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते परंतु आज संध्याकाळी आज अभिषेक चिंतन ठेवले आहे यासाठी आपण सर्व कार्यकर्ते आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले काय सांगाल जय महाराष्ट्र वाढदिवस हा एक सोळा तसा असतो की वर्षभराच्या कालखंडामध्ये आपण समाजाच्या प्रती काही सामाजिक उपक्रम घेतो काही सामाजिक कार्य काम करतो अशा कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं मला भेटण्याची एक संधी असते म्हणजे वर्षभरामध्ये जे आपण काही कार्यक्रम करतो त्यालाही वाटते की साहेबांनी माझं हे काम केलं आहे कुणाचे बी माफ केली असेल कुणाला हॉस्पिटल असेल कुणाचा अनेक प्रश्न असतील कुणाचं बांधण चढवलं असेल कुणाचा संसार वाचवला असेल हा सर्व मंडळींना खऱ्या अर्थानं आज संधी भेटते तसं पाहिलं तर वाढदिवस हा खऱ्या अर्थानं आज माझ्या आयुष्यातला एक वर्ष कमी होत असतं परंतु जर सामाजिक जीवनामध्ये एखाद्या व्यक्ती काम करायची सवय असेल त्याला ते वर्ष कमी झालं तरी चालेल परंतु ते आपल्याला कार्यकर्ते भेटायला असतात त्यांच्या इच्छापूर्तीसाठी त्यांना हसत मुखा त्यांना शुभेच्छा स्वीकाराला लागतात त्यालाच मदत खऱ्या अर्थाने वाढदिवस राजकीय क्षेत्रामध्ये आपण सगळ्यांची जवळीक साधत असतात सामाजिक कार्यात आपण अग्रेसर असतात आणि एक जिल्हाध्यक्षाला न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून वेळोवेळी होत काय सांगाल भविष्यात कशी वाटचाल असेल हे फार तुमचा प्रश्न विचारला तो बरोबर आहे परंतु असं आहे की मला काय मी राजकीय वारसा घेऊन आलेलो नाहीये परंतु परमेश्वरांनी काय गुणधर्म आपल्या अंगामध्ये दिले असतात त्याच्यामधून सामाजिक बांधीलच्या नात्यानं काम करत असताना त्याला कुठेतरी हा राजकीय असतं लागतो काही सरकारी योजना असतात काही अनेक लोकशाहीच्या माध्यमातून काम करत असताना गव्हर्नमेंटचं काही स्कीम असतात त्या पुरवण्यासाठी हा राजकीय वर्ग असता लागतो आपण पाहत असाल की करोनाच्या कालखंडामध्ये क्षणाने धान्य वाटप केलं होतं म्हणजे माझ्या प्रत्यक्षांच्या वतीने वाटप केलं होतं हा काय आपण लेखाजोखा का उठ येत नाही परंतु आज आपण पाहत असेल वाढदिवसाच्या निमित्तानं हे सर्व मंडळी विसरत नाही आपण जरी एखाद्याचं काम केलं तर विसरून गेलो परंतु त्याच्या मनामध्ये असतं की माझ्या साहेबांनी हे काम केलेलं आहे आणि त्यांना संधी खऱ्या असताना वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला भेटण्याची मिळत असते आणि परोपकार किंवा काही त्याच्याप्रती असणारी भावना हे व्यक्त करण्यासाठी आज त्यांना खऱ्या असताना वाढदिवस असतो आणि त्यालाच आपण वाढदिवस साजरा करत असतो गेल्या अनेक वर्षापासून कळंगोली परिसराचा जो विकास आहे अनेक मुद्दे असतील तरुणांचा मुद्दा असेल महिलांचा ज्येष्ठांचा प्रत्येक विषयाला तुम्ही हात घालून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय ही गर्दी सर्वसामान्य लोकांची आज तुमच्या भेटीला दिसते साहजिकच बघा मी एखाद्याचं काम करत असताना त्याच्याकडनं मला काय मिळणार आहे त्याच्यापेक्षा त्याला आशीर्वाद आपल्याकडनं आपल्याला काय मदत होणार आहे आणि मदतीच्या माध्यमातून आशीर्वाद काय आपल्याला भेटणार का एवढाच माणस माझ्यामध्ये असतो फक्त सामाजिक किंवा राजकीय काम करत असताना कुठल्या गोष्टी जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असेल पण शासकीय यंत्रणेचा काही भाग नव्हे परंतु कुठेतरी कोणाला तरी न्याय देण्याची भूमिका मी माझ्या ह्या रोजच्या दिनचर्यामध्ये करत असतो त्याच्यामुळे ही मंडळी आज आम्हाला भेटण्यासाठी येत असतात येणारे नवीन संकल्प का असेल आज वाढदिवसानिमित्त येणारे संकल्प का असेल किंवा जनसमध्या जिल्हा प्रमुख म्हणून विकास करायचा झाला काय मुद्दे डोळ्यासमोर आहेत की त्या काळात तुमच्या माध्यमातून ते जनतेसाठी करायचे आहेत बघा एक माणस असा आहे आपण पाहत असतो जरी आपण जिल्हा प्रमुख काम ज्या वेळेला मला साहेबांनी एकनाथी शिंदे साहेबांनी जिल्हा प्रमुख दिले परंतु ही तुला दिल्यानंतर एका जिल्ह्याच्या नेतृत्वाला आपल्या पार्टीच्या माध्यमातून सरकारी स्कीम असतात असं सरकारी स्कीम आहे मला ह्या स्कीम आता जिल्ह्याचं नेतृत्व आल्यानंतर माहिती पडल्या अशा स्कीम असतात ह्या सर्वसामान्य लोकांना माहिती नसतात मग आता शासन आपल्या दाव्या तो उपक्रम शासनाने घेतला त्यावेळेला आपल्याला माहिती आहे त्या माध्यमातून किती लोकांच्याकडून जाण्याची संधी सरकारनं घेतली आणि अशा काही गोष्टी आम्हाला पण आमच्या नेत्याकडनं आमच्याकडून नेत्याकडनं मीटिंगमध्ये असं सुचवले जातात की जनतेच्या हिताचे कारवा काय असतात त्या सरकारी काय स्कीम असतात त्या बरे आपण खिशातले एखाद्याला मदत नसेल करत पण सरकारच्या माध्यमातून ज्या मदती असतात त्या मदती पोहोचवण्याचं काम हे आदेश आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांचे असतात त्याप्रमाणे आम्ही छत्रपती सेवेचं काम करत राहतो खासदार साहेबांकडनं आपल्याला शुभेच्छा फोनद्वारे आलेल्या आहेत या संदर्भात खासदार साहेबांचे कडे आलेले आहेत म्हणजे जे, जे सर्वसामान्य कार्यकर्ता प्रतिष्ठित नेते या मंडळांकडून शुभेच्छा दिल्यापासून त्यांना आणि सर्वसामान्य जनतेला धन्यवाद काय तुम्ही सांगू शकता खासदार साहेबांनी मला सकाळी परत फोन केला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आमचे नेते बा एकनाथजी शिंदे साहेबांचं तसा टायमिंग साधायचा वेळ असतो काल आज वाढदिवस आहे आणि काल संध्याकाळी मला हे पत्र बांधलेलं आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सोब्याचं हे सोब्याच्या तर हे पत्र बोलावलेलं आहे आणि हाच खऱ्या अर्थानं आमचा मान सन्मान आहे आम्ही जनसेवेचे जे काम करतो ते अशा अशा ज्या वेळेला आम्हाला शाबाजी थाप भेटतो तेव्हा काही मान्यवरांकडे आम्हाला काही कमेंट्स येतात त्यामुळे आमच्या नक्कीच ऊर्जा वाढल्याशिवाय राहत नाही हे मी सांगू इच्छितो मनिवर महानगरपालिकेवरती यंदा येणाऱ्या निवडणुकांमध्ये कशा प्रकारे भारतीय जनता पार्टीचा किंवा शिवसेनेचा झेंडा किंवा महायुतीचा झेंडा पडतो आता मी प्रश्न केला आहे आज काय राजकीय व्यासपीठ नाही आहे आज सामाजिक बांधिलकीचा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे म्हणजे सर्व माझ्या सर्व राजकीय क्षेत्रातील आज पाहायला असं सर्व मित्र पक्ष आपल्याकडे कळंब बनवीची प्रथा आहे राजकीय सामाजिक कार्यक्रम असेल तेव्हा राजकीय बादुका बाहेर ठेवल्या जातात आज वाढदिवसाचा का कार्यक्रम आहे आणि अभिष्ठ चिंतन करण्यासाठी सर्व पक्षी माझ्या पद्धती भेटून गेले त्यामुळे दोनचा प्रश्न आहे पुढील कालखंडामध्ये आपल्याला भरपूर वेळ आहे रामदास शेवाळे यांना आजार शत्रू बोलला जात प्रत्येक पक्षातले नेते असतील किंवा प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता आज तुमच्या शेवाळ्यांचं ऑफिस हे सर्वांसाठी खुलं आणि प्रत्येक जण येऊन तुम्हाला शुभेच्छा देत आहेत या माणसा तेच आपल्याला सांगू इच्छितो काय राजकीय किंवा काय राजकीय वारसा घेऊन मला व्यक्ती सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व मी पण रोजीरोजीसाठी इकडे आलो परंतु माझी भावना निशांत दोन रुपये एक रुपया माझ्या समा स सा, सहकार्याच्या पण आली त्यासाठी खर्चकारची दानक हे माझे पहिल्यापासून आहे राजकीय ठिकाणी राजकीय स्टेटमेंट करू शकतो सगळे राजकीय आपण जन्माला येताना काय राजकीय झेंडा कुठला घेऊन येत नसतो एक सामाजिक बांधिलकीची की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीतनं किंवा घटनेतनं जे अधिकार दिले त्या घटने घटनेसाठी राजकीय म्हणू शकतो परंतु बाकी सर्व ठिकाणी आपण राजकीय राजकीय म्हटलं तर माणसाला घराच्या बाहेर जाता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल पण ज्या ठिकाणी राजकारण असेल त्या व्यक्ती आहे पण बाकी ठिकाणी समाजकारण आणि आज आपण हे पाहता की माझा जन्मत समाजकारणाचं आहे तसं आणि बाळासाहेबांच्या विचार समाजकारणाचा आहेत त्या विचारालाच मी नंतर वारसा घेतला कारण त्या पिढीतन आमच्या पिढीमध्ये अंतर आहे परंतु अख्खाच्या रक्तामध्ये असतंय की मला सामाजिक काहीतरी काम करायचं आणि सामाजिक बांधिलकीचे शमन मी समाजामध्ये काम करत असतो त्याचं मला रिटर्न मिळावं की माझी कधीच अपेक्षा नसते म्हणून माझा तास सगळ्यांसाठी उल असतात थँक्यू धन्यवाद